पोषणाचा ठेवा प्रत्येक वयात घराघरात हवा.
न्यूट्रामला आवळा कँडी, आवळा सरबत, आवळा मुरब्बा आणि बरेच काही. न्यूट्रा.
स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांच्या माध्यमातून महाराष्ट्रातील विविध क्षेत्रात उल्लेखनीय काम करणाऱ्या सामाजिक कार्यकर्त्यांना दरवर्षी समाजभूषण पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात येते. यंदाच्या वर्षी अकोले तालुक्यातील उंचखडक बुद्रुक येथील सामाजिक कार्यकर्ते तात्यासाहेब अशोकराव देशमुख यांना हा राज्यस्तरीय समाजभूषण पुरस्कार देऊन गौरवण्यात आले आहे. शांताई देशमुख फाउंडेशनच्या माध्यमातून त्यांनी समाजातील उपेक्षित वंचित घटकांसाठी केलेल्या कामाची दखल घेत स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य यांनी त्यांचा समाजभूषण पुरस्कार देऊन त्यांना सन्मानित केले आहे. त्यांना हा पुरस्कार मिळाल्यानंतर त्यांचे अकोले तालुक्यातील विविध सामाजिक, राजकीय, शैक्षणिक व सांस्कृतिक, राजकीय क्षेत्रातील मान्यवरांनी त्यांचे अभिनंदन केले आहे. आज दिनांकसाठी अकोल्याहून श्रीनिवास रेणुकदास.
जय शिवराय. मी तात्यासाहेब अशोकराव देशमुख, राहणार उंचखडक बुद्रुक, तालुका अकोले, जिल्हा अहमदनगर. मी सर्वप्रथम स्वराज्य सरपंच सेवा संघ महाराष्ट्र राज्य या संघटनेचे मनापासून आभार व्यक्त करतो. या संघटनेच्या माध्यमातून महाराष्ट्र राज्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये उल्लेखनीय कामगिरी करणाऱ्या विविध मान्यवरांचा समाजभूषण पुरस्कार देऊन गौरव करण्यात येतो. 2024 सालचा समाजभूषण पुरस्कार या संघटनेच्या माध्यमातून मला प्रदान करण्यात आलेला आहे. तरी मला आपणास सांगण्यास आनंद होतो की मी आजपर्यंत जे सामाजिक कार्य जे केलेलं आहे, जे निर्भीडपणे लेखणीच्या माध्यमातून प्रबोधन असेल, कधी अवकाळी पावसामुळे ऊसतोडणी कामगारांचे झालेले हाल पाहून त्यांना एक मायेची ऊब देण्याचा प्रयत्न केलेला असेल, कधी ब्लँकेटचे वाटप असेल, अशा विविध कुठलाही स्वार्थ न ठेवता, कुठलाही अभिलाषा न ठेवता मी जे काम केलं त्याची फलश्रुती जणू काही फलश्रुतीच आज मला ही प्राप्त झालेली आहे. आणि या कामाच्या माध्यमातून मला या समाजभूषण पुरस्काराने गौरवण्यात येत आहे. ज्या ज्या व्यक्तींनी आजपर्यंत मी जे समाजकार्य केलं, ज्या सामाजिक कार्यामध्ये ज्यांनी ज्यांनी मला पाठबळ दिलं, खास करून माझे जे मित्र कंपनी आहे, पुणा असेल, नाशिक असेल, नगर, अकोले, संगमनेर या ठिकाणची सर्व मित्र कंपनी आहेत, त्यांनी आजपर्यंत मला कुठलंही सामाजिक कार्य असेल त्यामध्ये जे मी काही करायचं ठरवलं त्या बिनशर्त त्यांनी पाठिंबा देत मला आजपर्यंत सहकार्य केलं, त्या सर्वांचे मी मनपूर्वक धन्यवाद व्यक्त करतो. आणि येत्या 10 मार्च 2024 रविवारी सकाळी ठीक 11 वाजता माऊली संकुल, सावेडी रोड, अहमदनगर या ठिकाणी हा वितरण सोहळा संपन्न होणार आहे. तरी आपण सर्वांनी या वितरण सोहळ्यासाठी उपस्थित राहावे ही आपणास नम्र विनंती. जय हिंद, जय महाराष्ट्र.